ब्रेकिंग न्यूज आली आहे. वसईत पहिल्याच पावसात मुंबई अहमदाबाद महामार्ग खचला आहे. वसई हद्दीतील मालजीपाडा परिसरातील जे के टायर शोरूमजवळ पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असल्याने हा महामार्ग खचला असल्याचे सांगण्यात येत आहे. खचलेल्या रस्त्यावर वाहनांचे टायर अडकल्याने महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी देखील पाहायला मिळत आहे. आज पहाटेच्या सुमारास ही घटना घडली असून महामार्ग पोलिसांकडून वाहन बाजूला काढून वाहतूक सुरळीत करण्याचे काम देखील सुरू आहे. खरं म्हणजे गेल्या कित्येक दिवसांपासून या राष्ट्रीय महामार्गावर आर सी सी रस्ता बनवण्याचे काम सुरू आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात आर सी सी रस्त्याचे काम सुरू असून या रस्त्याचे कामाच्या गुणवत्तेवर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. या खचलेल्या रस्त्यावर तीन अवजड वाहने अडकल्याची माहिती समोर आली आहे.